बातमी महायुतीमधील धुसफुसीची आहे. अजित पवार यांनी शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी केली असल्याचा थेट आरोप शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी केला. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तर आम्हाला चालतील असं राष्ट्रवादी पक्ष सांगत आहे. तर या विधानामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी केली असल्याचा आरोप रामदास कदमांनी केला. यामुळे निर्विवाद बहुमत मिळवलेल्या महायुतीत सारं काही आलबेल नसल्याचं दिसून आलेलं आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. अजित पवारांनी यावेळी शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी केल्याचं यावेळी कदमांनी म्हटलंय. शिवसेनेच्या रामदास कदमांनी थेट आरोप केलेला आहे. ही मोठी बातमी आहे. फडणवीस सीएम झाले तर चालतील राष्ट्रवादीनं विधान केलंय, त्यामुळे शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी झाल्याचं यावेळी रामदास कदमांनी म्हटलंय.
भाजपच्या मंडळींना वाटतं देवेंद्र फडणवीस व्हावा, शिवसेनेच्या आमदारांना वाटतं एकनाथ शिंदे व्हावेत आणि अजितदादा आता सरेंडर झालेले आहेत, म्हणजे आमची बार्गेनिंग पॉवर त्यांनी संपवली आहे, तो भाग वेगळा. पण मुख्यमंत्री पदावर कुणीही कितीही काही प्रयत्न केले तर आमच्या या युतीमध्ये मतभेद होणार नाहीत. प्रश्न एवढाच होता की एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ही लढाई झाली होती. एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अमितजी शहासाहेब आणि मोदीजी यांनी एकनाथजींच्यावरती विश्वास ठेवून ही लढाई लढली होती आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्याला यश आलेलं आहे. आता झुकतं माप कुठं टाकायचं तो श्रेष्ठींच्या हातामध्ये आहे.
तर अमोल मिटकरी आमदार राष्ट्रवादीचे आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. अमोलजी, कदमांनी हे वक्तव्य केलेलं आहे, थेट आरोप केलेला आहे.
कदम साहेब आता असं आहे, त्यांना वाटतं मुख्यमंत्री शिंदे साहेब झाले पाहिजे म्हणून त्यांचा संताप होणं साहजिक आहे.
हा
पण त्यांना विचारा, 80 जागेपैकी 55 जागा तुमच्या आल्या आणि 55 पैकी 41 आमच्या आल्या, तर स्ट्राईक रेट 72% राष्ट्रवादीचा असताना तुमची बार्गेनिंग पॉवर कमी झाली की आमची बार्गेनिंग पॉवर तुम्ही कमी केली, हा प्रश्न मी त्यांना विचारू शकतो.
हा हा हा
पण तुर्तास राष्ट्रवादी Congress पक्षाने महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीकडून जे कोणतं नाव मुख्यमंत्री पदासाठी येईल ते नाव फायनल करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
हम्म
आता शिंदे आपल्या रामदास कदम साहेबांना असं वाटत असेल की एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे आणि आमच्यामुळे त्यांची बार्गेनिंग पॉवर कमी झाली, तर मला असं वाटतं हा निवडणुकीनंतरचा सर्वात मोठा जोक आहे.
हम्म
त्यांनी शांत राहावं, ते आता फार मोठे नेते आहेत, उगाच तडफडाट करून काही भेटत नाही. राष्ट्रवादी Congress पक्ष महायुतीमध्ये अभेद्य आणि मजबूत आहे.
बरं अमोलजी, निकाल लागल्यापासून वारंवार म्हटलं जात आहे महायुतीत सारा आलबेल आहे, ही धुसफूस सुरू झाली आहे का?
आणि आता महायुतीत आलबेलच आहे. तर प्रश्न असा आहे की एक गोष्ट प्रश्न लक्षात घ्या, 135 जागा भाजपच्या आल्यानंतर मुख्यमंत्री पदावर दावा तर भाजपचाच राहणार ना.
हा हा
भारतीय जनता पार्टीच्या 70-75 जागा आल्या असत्या, शिंदे साहेबाच्या 50-55, आमच्या 40-45 आल्या असत्या, तर मग तिघांपैकी आम्ही बार्गेनिंग पॉवर केली असती की आमचा मुख्यमंत्री झाला पाहिजे.
हा
पण आता ती करण्याची वेळ नाही. आलबेल आपल्यात आहेच, ते टिकून ठेवावं. रामदास भाई सारख्या ज्येष्ठ नेत्यांनी मला असं वाटते उगाच काहीतरी बोलून नवीन वाद निर्माण करू नये. त्यांच्या नेत्यांनी, शिंदे साहेबांनी सर्वांना विनंती केलेली आहे. आम्हालाही पक्षाच्या सूचना आहेत, नाही तर आम्हालाही ट्विट करता येतं, मला बोलता येतं ना तुमच्या चॅनलवर की शिंदे सेनेमुळं आमची बार्गेनिंग पॉवर कमी झाली, शिंदे सेना बाजूला ठेवा आणि महायुतीमध्ये राष्ट्रवादी आणि भाजपचं सरकार आणा. पण आम्ही असं नाही बोलणार, कारण आम्हाला पक्षाने मर्यादा घालून ठेवल्यात. रामदास भाईंनी पण असं बोलू नये, जे आलबेल आहे ते आलबेल राहू द्यावं. तसे योगेश कदमांची चान्सेस आहेतच ना कॅबिनेट मंत्रीपदाचे, आणखी जोर लावा, त्यांना कसं कॅबिनेट करता येईल ते बघा. बार्गेनिंग पॉवर वगैरे त्यांनी बोलू नये, बोलण्यासारखं आमच्याकडे पण भरपूर आहे.
शिवसेनेचे नेते वारंवार म्हणताय शिंदेना मुख्यमंत्री करा, हा रामदास कदमांचा एक आवाज आहे का?
नाही, त्यांच्या पक्षाची भूमिका ते मांडतायत, त्यांच्या पक्षात त्यांना वाटणं साहजिक पण आहे.
हा
मागं अनेक वर्षापासून शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून फेमस झालेत, त्याबद्दल काही दुमत नाही, ते सर्वांनाच आवडतात, आम्हालाही आवडतात ते, प्रश्न तो नाही.
हा हम्म
आणि राष्ट्रवादी Congress पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझी पण भावना आहे की अजितदादांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एका वर्षासाठी का होईना पण व्हावं म्हणून.
हम्म
मग नायक मधला अनिल कपूर जसा ताळावर आणतो ना maharashtra, त्या पद्धतीनं अजितदादा maharashtra ताळावर आणतील एवढा विश्वास आहे आम्हाला. आणि त्यांनी काय बोललं हे त्यांच्या पक्षाची भूमिका त्यांनी मांडली, मी माझ्या पक्षाची भूमिका स्पष्ट आहे.
हम्म हम्म
महाराष्ट्राचे आषाढी, आज एकादशी आहे, पुढची आषाढी एकादशीची पूजा अजितदादांनी करावी हे मलाच वाटतं. पण शेवटी तो निर्णय महायुतीचा अंतिम आहे ना.
हम्म हम्म हम्म
असा तळफळाट करून किंवा दुसऱ्या पक्षाचे बार्गेनिंग पॉवरवरून आपली कमी झाली असं बोलून महायुतीमध्ये विध्वंस निर्माण करण्याचं काम रामदास भाईंनी कृपा करून करू नये अशी आमची त्यांना कळकळीची विनंती आहे.
हम्म बर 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 धन्यवाद. अमोल मिटकरी, राष्ट्रवादीचे आमदार आपल्या बरोबर जोडले गेलेले होते. कपिल राऊत आपले प्रतिनिधी आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत. कपिल, महायुतीतली ही धुसफूस म्हणायची का? कपिल, माझा आवाज पोहोचतो?
नक्कीच आपण पाहिलेलं आहे की रिझल्ट लागलेला आहे, निकाल चांगला आलेला आहे महायुतीच्या बाजूनी. एक नक्कीच ही महायुतीमध्ये धुसफूस बोलू शकतो, कारण की रिझल्ट लागलेला आहे, निकाल हाती आलेला आहे आणि निकाल चांगला आलेला आहे महायुतीच्या दृष्टिकोनाने.
हम्म हम्म
आणि आता प्रश्न आहे की मुख्यमंत्री कोण? आपण अनेक दिवसापासून बघतोय की मुख्यमंत्री कोण, याच्यावर भाजप, मुख्यतः भाजप आणि शिवसेनेमध्ये रस्सीखेच सुरू झालेली आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आता आज ज्या प्रकारे रामदास कदम यांनी म्हटलेलं आहे का आमची बार्गेनिंग पॉवर आहे ती कमी केलेली आहे, अजित पवार सरेंडर झालेले आहेत आणि आमची बार्गेनिंग पॉवर कमी केलेली आहे.
हम्म
अजित पवारांनी पहिल्या दिवशी म्हटलं आहे किंवा अजित पवार गट पहिल्या दिवसापासून म्हटलं की देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले पाहिजे, त्यांनी थेट पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे कुठेतरी आमची बार्गेनिंग पॉवर, आमचं जे म्हणणं आहे त्याला तुम्ही चेक अँड बीट केले असं बोलायचं आहे रामदास कदमांना.
हम्म
आणि त्याच त्याचं भाष्य त्यांनी आपल्या स्पेशल इंटरव्ह्यूमध्ये केलेलं आहे.
हा
एकंदरीतच पाहिलं तर ही धुसफूस बोलू शकतो, कारण की आपण काही आताही नेत्यांच्या बैठका सुरू आहेत. जे मोठे महत्त्वाचे नेते आहेत शिवसेनेचे ते संजय राठोडच्या मंत्री यांच्या बंगलो यांच्या बैठका सुरू आहेत. वर्षावरती एकनाथ शिंदे आहेत, त्यांना काही भेटायला नेते मंडळी जात आहेत.
हा,
त्यामुळे एक धुसफूस, एक रस्सीखेच सुरू आहे. दुसरीकडे दिल्लीला जे खासदार आहेत शिवसेनेचे, आजी माजी खासदार, हे पंतप्रधानांना भेटण्याचे वेळ मागतायत.
अगदी कपिल,
त्यामुळे एकंदरीतच रस्सीखेच सुरू आहे, धुसफूस सुरू आहे असंच आपण बोलू शकतो.
अगदी कपिल, हा अगदी कपिल, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट जे ते घेत राहणार आहोत. तुर्तास आपण पाहतोय अजित पवार यांनी शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी केली असल्याचा थेट आरोप शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी केलेला आहे. रामदास कदम काय म्हणाले आपण पाहूया.
भाजपच्या मंडळींना वाटतं देवेंद्र फडणवीस व्हावा, शिवसेनेच्या आमदारांना वाटतं एकनाथ शिंदे व्हावेत आणि अजितदादा आता सरेंडर झालेले आहेत, म्हणजे आमची बार्गेनिंग पॉवर त्यांनी संपवली आहे, तो भाग वेगळा. पण मुख्यमंत्री पदावर कुणीही कितीही काही प्रयत्न केले तर आमच्या या युतीमध्ये मतभेद होणार नाहीत. प्रश्न एवढाच होता की एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ही लढाई झाली होती. एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अमितजी शहासाहेब आणि मोदीजी यांनी एकनाथजींच्यावरती विश्वास ठेवून ही लढाई लढली होती आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्याला यश आलं आहे. आता झुकतं माप कुठं टाकायचं तो श्रेष्ठींच्या हातामध्ये आहे.